नमस्कार प्रिय मराठी वाचकांचे माझ्या मराठी कथा आणि कविता या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासाठी ग. दी. माडगूळकर यांची काय वाढले पानांवरती ही कविता वाचणार आहे. काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. धवल लवण हे पुढे वाढले, मेथकूट मग पिवळे सजले. आले लोणचे बहु मुरलेले आणि लिंबू रसरसलेले. किसून आवळे मधुर केले, कृष्णाकाठचे वांगे आणले. खमंग त्याचे भरीत केले, निरनिराळे चटके नटले. चटण्यांचे बहु नवे मासले, संमेलनची त्यांचे भरले. मिरची खोबरे तीसह ओले, तीळ भाजुनी त्यात वाटले. कवठगुळाचे मिलन झाले, पंचामृत त्या जवळी आले. वास तयांचे हवेत भरले, अंतरी अन्ना अधीर जाहले. भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या. काही वाटून सुरेख तळल्या, कोशंबिरीच्या ओळी जमल्या. शुभ्र काकड्या होत्या किसल्या, मुळा कोवळा मिरच्या ओल्या. केळी कापुनी चकल्या केल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या. एकरूप त्या दह्यात झाल्या, भाज्या आल्या आळू घोसळी, रानकारली वांगी काळी. सुरण तोंडली आणि पडवळी, चुका चाकवत मेथी कवळी. चंदन बटवा भेंडी कवळी, फणस कोवळा हिरवी केळी. काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळी. किती प्रकारे वेगवेगळी. फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणुनी वाढी वेगे. गवल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या. शेवयांच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या. सार गोडसे रातंब्याचे, भरले प्याले मधुर कढीचे. कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी. भात वाढण्या थोडा अवधी. अशा सुंदर कविता ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील कवितेसहित. धन्यवाद.